बाहेर गाडीवर मिळतात एकदम तशी एकदम परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने मुगाची भजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. ही भजी आतून तर तळली जातात आणि एकदम खुसखुशीत होतात आणि वरून कुरकुरीत अशी. ही रेसिपी खूप सोपी आहे. नमस्कार, मी सविता, तुमचं आपल्या चॅनेलवरती मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम कुरकुरीत आणि चविष्ट अशी मुगाची भजी घरच्या घरी कशी बघ करायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका पातेल्यामध्ये दोन वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि मुगाची डाळ स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेऊया. म्हणजे जे काही या डाळीला पावडर वगैरे लावली असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. तर इथे पूर्ण डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी घालूया आणि ही डाळ चार तासासाठी भिजत ठेवूया. चार तासानंतर तुम्ही इथे बघू शकता डाळ चांगली भिजलेली आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन लसणाचे गड्डे सोलून घेतलेत, आल्याचे चार पाच तुकडे आणि सात आठ मिरच्या मिक्सरला बारीक असं करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊया आणि जिरेसुद्धा बारीक करून घेऊ. आणि त्याच्यामध्येच आता आपण मुगाची डाळ थोडीशी घालूया आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. एकदम आपल्याला पेस्ट नाही बनवायचे, ओबडधोबड हे बारीक करून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये आता आपण हे काढून घेऊया. आता अजून सगळी डाळ आता आपण इथे बारीक करून घेऊ. जास्त पेस्ट नाही बनवायची आणि पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालता हे आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आहे. इथे सगळी डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हिंग पावडर घालून घेऊया. हिंग घातल्यामुळे भजींना स्वाद खूप चांगला येतो. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालून घेऊ. त्यामुळे भजी खाताना बघा मध्ये मध्ये टेक्स्चर खूप छान येतं. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ घालून घेऊ. दोन चमचे लाल तिखट घालून घेऊया आणि आता मिक्स करून घेऊ. इथे मुगाच्या भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. मिक्स करताना सुद्धा सुरुवातीला सगळे मसाले एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एकाच दिशेने एक दोन मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भजी एकदम आतून तळली जातात आणि वरून कुरकुरीत अशी होतात. तर इथे पूर्णपणे मिश्रण हे तयार झालेलं आहे. गॅसवरती आता तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की मग आपण चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये एक एक भजी सोडून देऊया. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम नसेल तर भजी एकदम तेलकट होतात. त्यामुळे तेलकट भजी होऊ नये यासाठी आपण तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच भज्या याच्यामध्ये सोडून द्यायच्या. एक दोन मिनिटानंतर भजी आपण अलटून पलटून ह्या तळून घेणार आहोत.
बघा किती छान असे दिसत आहेत. एकदम बाहेर गाडीवर मिळतात तशीच इथे ही भजी तयार होतात. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. फास्ट गॅसवरती जर तळला तर आतून कच्ची राहतात, पीठ पीठ राहतं आणि वरूनच तेवढी लाल भडक दिसतात. तर इथे भजी मी तळून घेतलेली आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरी बॅच आता तळायला सोडून देऊ. सेम पहिल्याच पद्धतीने आपण आलटून पलटून ही भजी तळून घेणार आहोत. तर इथे कुरकुरीत अशी मुगाची भजी तयार झालेली आहेत. खायला जबरदस्त अशी मुगाची भजी आणि त्यासोबत मी इथे टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्ही ही चहासोबतसुद्धा कुरकुरीत अशी मुगाची भजी एन्जॉय करू शकता. ही भजी कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. अशी कुरकुरीत मुगाची भजी तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा.